हाय, आज आम्ही चाललोय आमच्या माऊच्या घरी. हो ना पिलू? पिलू हे बघ, कुठे चाललो आपण सांग? माऊकडे चाललोय. हे माझे जीजू, जीजू आलेत आम्हाला घ्यायला आणि आमचे दादा पण वाट बघतोय. आम्ही चाललोय ना शना? बाय. आपण आता दादाच्या घरी भेटू. बाय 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 कर पिलू, बाय. आजी. तर ऑन the way आम्ही मम्मीला घेतलं आहे भांडुपला आणि आता तसंच तन्वी पण आम्हाला भेटणार आहे ठाण्याला. तन्वी माझ्या काकांची मुलगी, माझी बहीण आहे ती पण. तर तिला आम्ही भेटणार ठाण्याला आणि मग तसंच आम्ही जाणार माऊच्या घरी कळव्याला, इराच्या दादाच्या घरी. माझी बहीण पण आलेली आहे तन्वी. आता तिला पण आम्ही आता पिक केलं आणि आम्ही चाललो आता घरी आमच्या. तन्वी हाय कर. इरा झोपलीये. आता डायरेक्ट घरी भेटू. आम्ही आलोय दीदीच्या घरी फायनली. दीदी बाबू, इरा, इरा आली तिच्या मावशीच्या घरी.
हाय, इरा आज आमच्याकडे आली आहे. तिला माझ्याकडे बहीण आली आहे.
माझी बहीण इरा आली आहे असं बोल. बोल बोल ना, बोल ना बाबू.
त्याला काही घेऊ नको, मला मारतो तो.
तू तिने दिसणार नाहीस मागाचा, जाऊ दे. बाबू इकडे बघ, कर हाय कर बाबू, अरे हाय कर. इराचा हनी मामा, लाडका हनी मामा सगळ्यांचा. छान खेळतात तिघं मिळून, मस्ती चालली तिघांची, तिघं पण मज्जा करतात. काय चाललंय तुमचं? काय चाललंय? आईस्क्रीम कसं कसं कसं? बास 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 पिलू.
आर्या दीदीचा आईस्क्रीम आहे तो.
घेतलं ते. घेतलं. माझा आईस्क्रीम आहे ते. घेतलं काय घेतलं?
उठ बाबू उठ.
तुझं खाऊन झालं ना, तू मला दिलंस? पप्पाला सांग, पप्पाचा आईस्क्रीम, पप्पाचा आईस्क्रीम खा. पप्पाचा आईस्क्रीम फ्रीज मध्ये ना ते.
हावरा बाबू स्वतःचा आईस्क्रीम खाऊन झाला.
पप्पाचा आईस्क्रीम.
कसं आहे? छान आहे ना? छान आहे. परत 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 पिल्लू परत.
ए उचला आहे तो उंदीर टोचेल.
परत परत
खाईल आपल्याला.
झालं का? अजून कोणाचं आईस्क्रीम खायचं?
ए, ए, ए.
कसे तिघं झोपून TV बघतात.
इलू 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 इलू.
इराचा लाडका दादा, दादाची खूप लाडकी आहे इरा. कसे मस्ती करतात दोघं, मज्जा चालली आहे दोघांची. बाबू लाडात घेतोय आणि ती खूप चिडतीये त्याच्यावरती, रडायलाच लागली.
इरा इरा तू दे. इरा इरा.
इराला कोणी घेऊन जायचं नाही, खूप भांडतोय शुभम बरोबर तो.
मी इराला घेऊन चाललोय. जाणार. बाईकवर आम्ही दोघं.
तिला कोणी न्यायचं नाही, ती फक्त बाबूचीच आहे, त्याची लाडकी बहीण.
आईस्क्रीम खायला जाणार आहे. इरा, इराला विचार. इरा येणार. इरा ये. येत जायचे ना भूर. ती बघ ती आहे ते. तुला काय, तुला काय, ती बघ. अरे तुला काय, मी इराला घेऊन चाललोय. अरे मम्मीला काय नाही, जा मम्मीला बोललो. चल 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 चल, हे बघ. ये ये इरा. अरे मग तू मला कशाला चिमटे काढतोय? तुझ्या इराला सांग ना माझ्यासोबत येऊ नको. आली आली ती मम्मी आली.
शुभम
मी काय काय ना खरं. इरा
लाडकी बहीण दादाची कशी बघते त्याच्याकडे, तो ओरडतोय तर.
इरा प्लेट गो. तुला नाही जमणार बाबा आता काय. नाव लिहिलंय इरा.
त्याला फसवलं, इराला फिरायला घेऊन गेले म्हटलं तर शोधतोय तिला घरभर.
हा इरा, गाडी चालू ठेवा. आलो. इरा आमची
बिचारा बाबू. 2 दिवस राहिलो आम्ही माऊकडे, खूप मजा केली आणि रिटर्न आम्ही आलो आमच्या घरी परत. पण मला ते शूट करायला नाही जमलं, खूप घाई झाली. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. Ira Shikhare चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.